नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. समृद्धी महामार्गावर चोरांचा सुळसुळाट, पोलीस प्रशासन बेपत्ता. समृद्धी महामार्ग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग म्हणून ओळखले जाणारे या महामार्गावर दिवसेंदिवस गुन्हेगारीचे प्रमाण वाढत चालले आहे. विशेषतः चोरांचा सुळसुळाट झाल्यामुळे प्रवासी व ट्रक ड्रायव्हर यांचे हाल होत आहेत. ड्रायव्हर बांधवांकडून पोलीस प्रशासनाला व टोलनाकेवाल्यांना वारंवार फोन करूनही पोलीस प्रशासन व त्या क्षेत्राचे टोलनाकेवाले चौकशीसाठी हजर राहत नसल्याचा गंभीर आरोप केला जात आहे. तासनतास थांबूनही पोलीस प्रशासनाचा व टोलनाकेवाल्यांचा येण्याचा पत्ता लागत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. परिणामी महामार्गावर जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असल्याचे वाहनचालक सांगत आहेत. ड्रायव्हर बांधवांचा आरोप आहे की पोलीस प्रशासनाकडून व टोलनाकेवाल्यांकडून निष्क्रियता दाखवली जात असून उलटपक्षी गुन्हेगारीला प्रोत्साहन मिळत आहे. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी, कुटुंबाचा बचाव करण्यासाठी आणि तिजोरी भरण्यासाठी प्रशासनच गुन्हेगारीला खतपाणी घालत आहे. दारू, मटका, जुगार यांसारख्या अवैध धंद्यांना पोलीस मोकळीक देत असल्यामुळे खून आणि चोरीसारखे गंभीर गुन्हे वाढत असल्याचे ड्रायव्हर समाजाचे म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर ड्रायव्हर बांधवांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्गावर आंदोलन उभारले आहे. प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी पोलीस प्रशासनाने गांभीर्याने घ्यावी, महामार्गावरील गुन्हेगारी तातडीने थांबवावी तसेच चोरट्यांविरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात येत आहे. पुसद तालुका प्रतिनिधी राहुल पडघने ड्रायव्हर यांची बरेचसे फोन आले आणि पुसद ड्रायव्हर युनियन अध्यक्ष होण्याच्या नात्याने समस्येचे निवारण करण्यास सांगितले. टोलनाका बंद करण्यात यावा अशी मागणी संपूर्ण ड्रायव्हर यांच्याकडून होत आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव, सगळे दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा ह्या पोलीसवाल्यांना, अजिबात पोलिसांची मदत होत नाही ह्या रोडला.
अरे पाय झाला.